भाजपने नाना पटोलेंच्या विरोधात आंदोलन करण्याऐवजी लोकसभा पराभवाचे आत्मचिंतन करावे, असा सल्ला काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते KAKASAHEB KULKARNI यांनी दिला.
भारतीय जनता पार्टीनं सोलापूरसह राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी नाना पटोले यांच्या पायधुणे संदर्भातल्या विषयाच्या विरोधात आंदोलन केलं. यावर प्रतिक्रिया देताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक KAKASAHEB KULKARNI यांनी भाजपच्या नेत्यावर सडकून अशी टीका केली. ते म्हणाले की भाजपानं आंदोलन करण्याऐवजी स्वतःचे 23 ते 9 खासदार का झाले यावर आत्मचिंतन करावं, त्यावर सखोल अभ्यास करावा. नाना पटोलेंनी 1 चे 13 खासदार महाराष्ट्रात करून दाखवले. त्यांचा राजकीय अभ्यासाचा आदर्श भाजपानं घ्यावा, परंतु वैफल्यग्रस्त झालेल्या भाजपाने उगीचच आंदोलन करून स्वतः वैफल्यग्रस्त असल्याचं महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवून दिलं आहे.
भाजपाचा म्हणजे शेंबूड मात्र स्वतःच्या नाकाला आणि रुमाल मात्र दुसऱ्याच्या नाकाला, अशी अवस्था या ठिकाणी भाजपाची झालेली आहे. ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये महायुतीची पिछाड झाली आहे त्याच्यावर आत्मचिंतन या ठिकाणी भाजपनं पहिल्यांदा केलं पाहिजे. हे सोडून ते आंदोलन करतायत. त्यामुळे निश्चितपणे भाजपात एकात एक नाही, तुझ्या माझ्यात काय नाही, अशा पद्धतीची भाजपची अवस्था आहे. त्यामुळे निश्चितपणे भाजपाला हा नैतिक अधिकारच नाही. त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी 2 कोटी रोजगार 15 लाख अकाउंटमध्ये देतो म्हणले, अशा फसवणाऱ्या नरेंद्र मोदीच्या घरासमोर पहिल्यांदा त्यांनी आंदोलन केलं पाहिजे आणि मग नाना पटोले या विषयावरती आंदोलन केलं पाहिजे.